पालघर जिल्ह्यात दारू माफियांचे डाव मनोर पोलिसांनी एका झटक्यात उधळून लावले. तुटलेल्या चपला, बुटांच्या गोण्यांच्या आड 10 लाखांची दमण बनावटीची दारू नेली जात होती, पण पोलिसांच्या टप्प्यातून कोण वाचले? महामार्गावरच टेम्पो अडवला आणि संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश झाला. टेम्पो MH 18 BH 7700 थांबवून पाहिले तर वर चपला, खाली पुठ्ठे आणि पुठ्ठ्यात विदेशी दारूचा साठा. एकूण 10 लाखांचा माल, टेम्पोसह 20 लाखांहून अधिक मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चालक किशोर बाविस्कर यांना अटक करून दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई उपनिरीक्षक सुभाष गोईलकर आणि त्यांच्या पथकाची आणि यामागे कर्तव्यदक्ष पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांचा निर्भीड आदेश, अवैध धंदा बंदच हवा. पण खरा सवाल एकच, दारू तस्करी एवढ्या बेधडकपणे कशी सुरू? उत्पादन शुल्क विभागाचे डोळे झोपेत की कुणाच्या आर्थिक छायेखाली? चारोटीचे कार्यालय, चेकपोस्ट फक्त वसुली जमा करण्यासाठी का? दारू मात्र महामार्गावरून मोठ्या प्रमाणात तस्करी होत असताना देखील उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी करतायत काय? हप्ता नाही दिला तर कारवाई, हप्ता दिला तर दारू तस्कर मोकाट. हे वास्तव परिस्थिती तुम्हाला आम्हाला नाकारता येणार नाहीये. इच्छाशक्ती असेल तर दारू माफिया पकडले जातात आणि इच्छा नसेल तर उत्पादन शुल्क विभागही मूकबधीर होते. हे सत्य वास्तव परिस्थिती बदलणार कधी?